विशाळगडावरील सर्व अतिक्रमणं जमीनदोस्त करा असा आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. या आदेशाची प्रत आणि निवेदन घेऊन हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय गाठलं. विशाळगडावर मुस्लिम सरदार मलिक ए रेहान यांचं थडगं असून तिथं बेकायदेशीर दर्ग्याचं बांधकाम केलंय. हे बांधकाम सुद्धा जमीनदोस्त करावं, संपूर्ण विशाळगड अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली आहे. मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक ए रेहान याचं विशाळगडावर थडगं असून त्या थडग्यावर दहा बाय बारा चौरस फुटाचं शेड असल्याची शासन दरबारी नोंद आहे. पण आता त्या ठिकाणी तीन मजली बेकायदेशीर आर सी सी दिसून येत आहे. हे अवैध बांधकाम काढून टाकावं, तसंच परवानगी न घेता मारलेली सोळा बोरवेल सील करावीत, गडाच्या पायथ्याशी आणि वनखात्याच्या जागेवरील अतिक्रमणं हटवावीत अशी मागणी हिंदू एकता आणि विशाळगड मुक्ती आंदोलनानं लावून धरली आहे. आंदोलनामुळं आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळं विशाळगडावरील अतिक्रमण विरोधी मोहिमेनं गती घेतली आहे. पुरातत्व खात्यानं गडावरील तेवीस अतिक्रमण धारकांना बांधकाम उतरवून घेण्याच्या नोटिसा दिल्या आहेत. उर्वरित सर्व अतिक्रमणं काढून टाकावीत, तसंच नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या बेकायदेशीर इमारती काढून टाकाव्यात अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली आहे.
राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना भेटून हिंदू एकता आंदोलनाच्या शिष्टमंडळानं निवेदन दिलं आणि तातडीनं त्यांनी दूरध्वनीवरून ही थांबलेली मोहीम सुरू करायचे आदेश दिले आणि त्या आदेशानुसार ते जे लेखी पत्र दिलं होतं ते पत्र आज आम्ही Kolhapur जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. त्यांनी सांगितलं की तेवीस मालमत्ता धारकांना नोटिसा बजावलेल्या आहेत पुरातत्व खात्यानं की त्या ठिकाणची अतिक्रमणं काढा, परंतु उर्वरित राहिलेल्या सुद्धा यांना नोटिसा बजावून ती अतिक्रमणं काढली जातील. आम्ही त्यांना सांगितलं की पुरातत्व खातं सोडून वन खात्याच्या जागेवर सुद्धा पायथ्याशी अतिक्रमण झालेलं आहे, ते सुद्धा संपूर्ण जमीनदोस्त करा.
पुरातत्व खात्यानं विशाळगडावरील तेवीस अतिक्रमण धारकांना नोटिसा काढल्या आहेत. उर्वरित अतिक्रमण धारकांनाही नोटिसा देण्याचं आश्वासन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी दिलं. यावेळी संजय जाधव, दीपक देसाई, राजू जाधव, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, प्रसाद रिसवडे, गजानन मोरे, सुनील तिवले, संजय साडविलकर, प्रदीप निकम, सुनील शिंगे उपस्थित होते.